कधी कुणाच्याही कारकिर्दीमध्ये मिळेल अशा पद्धतीचं बहुमत महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रातल्या जनतेनी दिलं त्याबद्दल मी जनतेचं पण मनापासून आभार मानतो मतदारांचे आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो अध्यक्ष महोदय महायुतीच्या सन्माननीय सदस्यांनी कौतुक करणं मी त्या ठिकाणी समजू शकतो कारण ते आमच्या सरकारमधलं पाठिंबा देणारे सगळे घटक आहेत परंतु समोरनं आत्ता भास्करराव इथं नाही आहेत परंतु भास्करराव असतील किंवा काही सन्मान्य सदस्यांनी देखील अर्थसंकल्पाचं त्या ठिकाणी कौतुक केलं त्याच्या मागचं कारण काय खरोखरीच त्यांनी मनापासून त्याचं कौतुक केलंय का अजून त्याच्या पाठीमागं काही वेगळी भावना आहे परंतु एकंदरीत हे सगळं कौतुक केल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता अध्यक्षमध्ये भारावून त्या ठिकाणी गेलेला आहे जयंतराव आता नाही आहेत परंतु जयंत सन्मान्य सदस्य जयंतराव पाटील साहेब नेहमीच त्यांच्या स्वभावाला अनुसरून कौतुकाला एक उपरोधात्मिक अशा प्रकारची झालं देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि आज ते नाही आहेत त्याच्यामुळं आता रोहित इथं दिसतोय एकच दिसतोय आज तर कोणी दिसतच नाही नाही बापूसाहेब आहेत राजू खरेजी आहेत अभिजित आहेत ठीक आहे आहेत थोडेसे आहेत अ मंत्रिमंडळात त्यांनी बोलत असताना अध्यक्ष म्हणून तुम्ही ऐकलं असेल सभासद सभासदांनी ऐकलं की आता सगळ्या मंत्र्यांना अजित पवारांना शरण त्या ठिकाणी गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही मला हे कळत नाही ते इतक्या वेळेला अर्थमंत्री होते मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काही त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का खरं त्यांच्यासारख्या व्यक्तीकडनं अशा प्रकारची अपेक्षा शरण जाणं किंवा इतर काही गोष्टीचा उल्लेख शब्दांचा उल्लेख करणं अध्यक्ष महोदय हे काही बरोबर नाही शेवटी आम्ही सगळ्यांनी नेहमीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री एकनाथरावजी असतील मी असेल किंवा आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री, मंत्री राज्यमंत्री असतील हे सगळे आम्ही सांगतात की आमचे सगळ्यांचे एकी आहे आमच्यामध्ये कुठेही वाद नाही आहेत परंतु वेगवेगळ्या वेग पद्धतीनं तशा प्रकारच्या बातम्या रंगवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केला जातो